जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक आपण या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी या मेळाव्यासाठी आपल्या प्रवेशपात्र विद्यार्थी आणि त्यांच्या माता भगिनी या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. मी शाळेच्या मुख्याध्यापकांना विनंती करते की त्यांनी प्रवेशपात्र विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
या ये बा, असं तिकडे बघायचं. नाव काय?
नंदिनी.
आता काय करायचं?
आज आपण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश देत आहोत. प्रवेश देण्यापूर्वी हा शाळापूर्व तयारी मेळावा का घेतात याच्या मागची थोडक्यात तुम्हाला माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे. आपलं विद्यार्थी, आपलं मूल जेव्हा अंगणवाडीमधून पहिलीमध्ये येतं तेव्हा अंगणवाडीमधून पहिलीमध्ये येणाऱ्या मुलांना कोणकोणत्या गोष्टी येतात किंवा त्याचा किती विकास झालेला असतो याची थोडक्यात चाचपणी करण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला असतो. यामध्ये विद्यार्थ्यांची चाचपणी सहा पद्धतीनं केली जाते. यामध्ये विद्यार्थ्यांची सुरुवातीला नाव नोंदणी करतात. त्यानंतर विद्यार्थ्यांची नाव नोंदणी केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास बघितला जातो की विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासामध्ये कोणता कोणता विकास झालेला आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना दोऱ्यावरील उड्या मारता येतात का, त्याचबरोबर त्याच्या शारीरिक विकासाबरोबरच मेंदूचा विकास किती झालेला आहे, म्हणजे दोन्ही हातांच्या मदतीनं तो कामं करू शकतो का, त्यानंतर विद्यार्थ्याला कागदापासून होडी बनवता येते का, आणि आपण जर एखादं चित्र विद्यार्थ्याला दिलं तर त्या चित्रामध्ये तो विद्यार्थी रंग भरू शकतो का, एवढा विकास त्याचा या शारीरिक विकासामध्ये बघितला जातो. त्यानंतर पुढचा आहे बौद्धिक विकास. बौद्धिक विकासामध्ये विद्यार्थ्याला लहान मोठा आकार समजतो का, त्याचबरोबर त्याला विद्यार्थ्याला वर्गीकरण करता येतं का, म्हणजे पक्षी आणि प्राणी जर आपण दिले तर ते वेगवेगळे करता येतात का, त्याचबरोबर दिलेल्या वस्तू क्रमाने मांडता येतात का, याचा या ठिकाणी अभ्यास पाहिला जातो. त्याच पद्धतीनं विद्यार्थ्यांना व्यवस्थित जोड्या लावता येतात का हे देखील बघितलं जातं. तर विद्यार्थ्याचा सामाजिक आणि भावनिक विकास बघितला जातो. त्याला आपल्या घरातील नाते व संबंधांची ओळख आहे का, घरातील माणसांची नावं तो व्यवस्थित सांगतो का, याची सगळी माहिती आपण यामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर ही माहिती देत असताना आपलं मूल घाबरतं का, का धीटपणे प्रश्नांची उत्तरं देतो, याची देखील चाचपणी या यामध्ये होणार आहे बघा. त्याचबरोबर विद्यार्थ्याचं राहणीमान कसं आहे, तो स्वच्छ नीटनेटका राहतो का, याची देखील यामध्ये नोंद केली जाणार आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे भाषा विकास. यामध्ये एखादं चित्र दिलं तर विद्यार्थ्याला त्या चित्राचं वर्णन करता येतं का, किंवा त्या चित्राविषयी त्याच्या भाषेमध्ये थोडंफार बोलता येतं का, विद्यार्थ्याला त्याच्या भाषेमध्ये एखादी छोटीशी गोष्ट सांगता येते का, आपण जर त्याला अक्षरं दिली तर त्याला अक्षरांची ओळख आहे का, आणि अक्षरांची ओळख असल्यानंतर ती अक्षरे तो गिरवू शकतो का, याची सर्व माहिती आपल्याला या भाषा विकासामध्ये बघावी लागते.
यानंतरचा पुढचा टप्पा आहे गणनपूर्व तयारी. यामध्ये आपण जर विद्यार्थ्यांना वस्तू दिल्या तर विद्यार्थ्यांना कमी वस्तू जास्त वस्तू ओळखता येतात का, भौमितिक आकारांची ओळख आहे का, त्याचबरोबर आपण जर वस्तू दिल्या तर त्यांची मोजणी म्हणजे एक ते दहा पर्यंत करता येते का आणि हे अंक विद्यार्थ्यांना ओळखता येतात का याची या ठिकाणी माहिती बघणार आहोत, माहिती घेणार आहोत. आणि सर्वात शेवटचा मुद्दा आहे समुपदेशन. आपला विद्यार्थी सध्या कुठल्या स्तरावर आहे किंवा आपल्या मुलाला काय काय येतं किंवा काय येत नाही, कशासाठी त्याला पालकाची गरज घ्यावी लागते, या सर्व बाबींची माहिती घेतल्यानंतर आपण पालकांनी कुठलं काम करायचंय याविषयीची माहिती आपल्याला या ठिकाणी समुपदेशनामध्ये मिळणार आहे. आता बघूया आपला प्रत्यक्ष विद्यार्थी.
तुझ्या नाव सांग तुझं पूर्ण.
नमस्कार, माझं नाव तनुजा लव जाधव.
व्हेरी
आईचं नाव, पप्पाचं, तुझं वय?
लव जाधव. सात
अं, हिचं आधार कार्ड आहे का ताई? आहे. जन्मतारीख काय आहे तिची? बरं, तिचं आधार कार्ड आणून द्या.
या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांच्या वजन आणि उंचीची देखील नोंद करायची आहे.
तुमच्या इकडे
तू सरळ उभं राहा बाळा. किती आहे मॅडम?
एकशे दोन.
एकशे दोन सेंटीमीटर. चला पुढच्या टेबलवर चल बाळा. आवाज थोडासा मोठा काढायचा आहे.
हे खेळून दाखव.
दोरी खेळता येते का बाळा तुला? टाक पिल्लू. Very good, very nice. बघा या ठिकाणी तिने दोन्ही हातांचा म्हणजेच डाव्या आणि उजव्या या दोन्ही हातांचा वापर तिनं केलेला आहे.
त्याच्यात रंग
हा आहे पिल्लू इकडे. हे बघ, हे रंग आहे तिथं, या बॉलमध्ये काय कर, रंग भर. हम्म चला
कोणत्या असं तू एवढं
छान. बघा अशा पद्धतीने विद्यार्थ्यांकडून आपल्याला काय करायचंय, चित्रामध्ये रंग भरून घ्यायचा आहे. चला त्यानंतर पुढच्या टेबलवर.
लहान कोणता आहे, मोठा कोणता?
पिल्लू आता तुला या ठिकाणी समोर दोन ठोकळे दिसायलेत. थांब, दोन ठोकळे दिसायलेत, याच्यामध्ये छोटा ठोकळा कोणता आहे मला दाखव. Very good. आणि मोठा ठोकळा? Very nice. बघा या ठिकाणी तिला लहान मोठा ओळखता येतो. इकडे पिल्लू, आता बघ या ठिकाणी तुला चित्र दिसायला लागले, दिसतेत की नाही? हे चित्र कशाचं आहे सांग बरं, कशाचं आहे? हात. याच्यामध्ये पक्षी कोणकोणते आहेत? कार्ड उचलून इथं ठेव बरं.
तिला मराठी कळत नसेल.
हा, शाबास, व्हेरी गुड. आता बघ, या ठिकाणी तीन रिंग दिसायल्यात, बरोबर आहे? मला ह्या तीन रिंग मध्ये सगळ्यात छोटी रिंग अगोदर इथं ठेवून दाखव.
बारकी बारकी वटाण आत में.
हा बघा, या ठिकाणी भाषेचा प्रॉब्लेम येतोय. हा, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडी मोठी रिंग ठेव.
हम्म, कळतंय तिला, कळतंय.
आता त्याच्या पुढं पुढची रिंग ठेव. या ठिकाणी बघा, ती ना इकडच्या पिल्लू इकडं
परत साईड आई वटाण कर मैं.
इकडं, म्हणजे आपण लहानापासून मोठ्याकडं काय करायला लागलोत, वस्तू ठेवत चाललोत. व्हेरी गुड. चला पुढं. हा
तुमच्या पप्पाचं नाव काय? तुमच्या तुमच्या आईचं नाव काय? मनीषा.
तुझ्या तुझ्या म्हणायचं तुझ्या.
तुमच्या घरी राहते कोण कोण?
हा, तुझ्या घरी कोण कोण राहते सांग पिल्लू.
आई आजी.
नाही नाही, तुम्ही नका सांगू, तिला सांगता आलं पाहिजे. हा सांग पिल्लू.
आजी.
हा, आणखी?
जसं येईल तसं बाळा.
बरं, तुझ्या भाषेमध्ये सांग. तुझ्या भावाचं नाव काय सांग बरं.
रामेश्वर.
रामेश्वर. तुला बहीण आहे का? नाही. ठीक आहे, व्हेरी गुड. चला. हम्म.
आर्यनचं झालं का?
हा,
याच्यात काय काय दिसते?
मोठ मोठ्या आवाजात सांग बघा, काय काय दिसायलंय तुला चित्रामध्ये?
अहो काय साव काय
हा
गाय.
हा,
हे हे काय?
माणूस.
हे
बरं, आता चित्रामध्ये बघ बरं, हा कोणता सण असेल तुला माहिती आहे का? तुमच्या इथं होती का अशी पूजा? बैलांची पूजा करतात का? नाही करत. पोळा नसतो तुमच्या इथं?
पोळा पोळा.
हा ठीक आहे, चला पुढं.
हे वाचून दाखव.
तिच्याकडं ठेव.
कोणता अक्षर आहे बाळा?
हा, अक्षर कोणतं आहे ओळख बरं. टरबूज. शाबास.
लिहिता येते?
लिहिता येतं का पिल्लू तुला ते अक्षर? हे बघ, इथं एक पांढरा पेपर आहे, त्याच्यावर लिहून दाखव बरं. हा,
ट ट काढे राव.
ट शब्दात
ते ट बघून काढायचे.
हे येते.
अहो काहीच का.
काय ते सांग. छ छ छत्री.
छान छान.
व्हेरी गुड.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
कमी कोणता आहे?
यशराज विचार.
जास्त कोणता आहे? त्रिकोण कोणता आहे? आयत कोणता आहे?
हुशार आहे तू, हुशार आहे तू.
बरं ठीक आहे, आयत माहीत नाही. पुढचा विचार.
वर्तुळ कोणता आहे?
वर्तुळ म्हणजे गोल.
हा, गोल.
अहो बोला का.
गोल विचारा, गोल म्हणायचं वर्तुळ.
चौकोन कोणता आहे?
अरे भाऊ आईच पण ती डायरेक्ट विचार.
ठीक आहे, व्हेरी गुड. म्हणजे थोड्याफार प्रमाणात तिला भौमितिक आकारांची ओळख आहे. हा,
बॉटल मोजून दाखव.
हा हा.
एक, दोन, तीन, चार.
पाच. Very good. हा, आता हे अंक किती आहे ओळख बरं.
या अंक किती आहे?
सात. पुढची पाटी ठेवते.
हा, म्हणून दाखव तोंडाने.
दोन. शाबास, व्हेरी नाईस. तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, आता यामध्ये शारीरिक विकासामध्ये तिला दोरीवरील उड्या मारता आल्या नाहीत, म्हणून आपण या ठिकाणी ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तिच्या दोरीवरील उड्याचा सराव घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो दुसरा मेळावा आहे असणार आहे जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, त्यावेळेला हिला दोरीवरील उड्या म्हणजे किमान आल्या पाहिजेत. त्यानंतर तिने छान पद्धतीनं रिंग दोन्ही हाताने टाकलेले आहे. कागदाची होडी तिला तयार करता येत नाही, तर तिचा सराव देखील तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्यानंतर बघा, ज्या वस्तूंच्या आपण जोड्या लावतो त्या जोड्या लावताना तिचा अंदाज एवढा व्यवस्थित येत नाही, त्याच्यावर देखील तुम्हाला काम करायचं आहे. त्यानंतर आता हिला प्रश्नांची उत्तरं देता येतात, परंतु ती बऱ्याच प्रमाणामध्ये लाजते. तुम्ही बघितलं असेल, उत्तर येतं पण ती काय करते, मला येत नाही. मग आता तिला तुम्हाला ह्या सुट्ट्यांमध्ये जास्तीत जास्त प्रश्न विचारून बोलतं करावं लागेल, जेणेकरून दुसऱ्या मेळाव्यामध्ये जी तिला प्रश्नांची उत्तरं येते ती एकदम धीटपणे आम्हाला सांगू शकेल. त्यानंतर बघा, तिला गोष्ट सांगता येत नाही तर तुम्ही आता दररोज संध्याकाळी झोपताना तिला मोबाईलवर एखादी छानशी गोष्ट दाखवू शकतात किंवा तुम्ही एखादी गोष्ट सांगू शकतात. नंतर तिला म्हणायचं की आता मी सांगितलेली गोष्ट तू परत मला एकदा सांग. अशा पद्धतीनं तुम्ही तिचा गोष्टीचा सराव घ्यायचा आहे आणि दुसऱ्या मेळाव्यामध्ये तिला छान पद्धतीनं गोष्ट सांगायला तयार करायचे. त्यानंतर तिला अक्षरं पाहून गिरवता आली नाही तर त्याचा देखील सराव तुम्हाला या सुट्ट्यांमध्ये करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, तिला भौमितिक आकार ओळखता आले नाहीत तर त्या आकार ओळखायचे या संदर्भात देखील आपल्याला माहिती आहे, त्या आकारांची ओळख तिच्याकडून करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दिलेले सोबत एक आम्ही पुस्तिका देणार आहेत. आता आपण विद्यार्थ्यांची जी काही तपासणी केली त्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीवर शाळेतील पहिलं पाऊल म्हणून ही पुस्तिका आम्ही तुम्हाला देतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलावर दररोज एक पान अभ्यास घ्यायचा आहे आपल्या मुलाचा. हा अभ्यास कसा घ्यायचा आहे याच्या संदर्भात जर काही अडचणी असतील तर शासनाचे काही व्हिडिओ आहेत, पण आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने समजावं म्हणून मी सुद्धा काही व्हिडिओ बनवलेले आहेत. मी आपल्या ग्रुपवर तुम्हाला ते दररोज एक व्हिडिओ पाठवत जाईल. तुमचं काम फक्त एकच आहे की तो व्हिडिओ बघायचा आणि आपल्या मुलांचा हा अभ्यास करून घ्यायचा आणि दुसऱ्या मेळाव्याला आपल्या मुलाला एकदम छान पद्धतीनं तयार करायचे. मग आता ही पुस्तिका आणि हे तर पिल्लू
आहे का?
फोटो घ्यायचा.